manikrao kokate असतील किंवा मग dhananjay munde असतील यांच्यावरती हल्ले.
असं म्हणतात की ज्या पद्धतीनं
त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का? manikrao कोकाटेंचं रक्षण करणं, धनंजय मुंडेंचं रक्षण करणं, आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे, ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे, ह्यांचं रक्षण करणं हे भाजपचं हिंदुत्व आहे का? म्हणजे नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे, भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय, आणि मग तुम्ही करा ना काय करायचं.
यामध्ये सुनील केदारांना एक न्याय आणि manikrao कोकाटेंना दुसरा न्याय असा बघायला मिळतोय.
यामध्येच एक ऍडिशनल प्रश्न, manikrao कोकाटेंच्या बाबतीत
manikrao कोकाटेंना एक न्याय.
अरे थांबा ना, एक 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 एक
न्यायालयाची ऑर्डर आली, manikrao कोकाटेंच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा घेतला जात नाही.
बघा,
नार्वेकर असं म्हणतायत, विधानसभेचे अध्यक्ष, की माझ्या हातात अजून प्रत आलेली नाहीये.
बरोबर आहे. आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे. आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल 3 वर्ष होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय. 2-2, 3-3, 4-4 न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाहीये. या बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय? आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्यांनी आमच्या बाबतीत जो काय न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्रच चाललेलं आहे.